यांचं काम कमी बोलणं जास्त.
मम्मीचा ना काम कमी आणि बोलणं जास्त.
हा, लय मोठा अगदी. हा, लय हे केल्यासारखं असं वाटते.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
अरे राम राम.
I missed it यार.
पाणी घे, पाणी घे. तोंडी असलं माझ्या. पाणी घ्या, पाणी घ्या पटकन झटक्यात.
चलो स्वयंपाकाची तयारी. येस बॉस, चला येतो. तुला नाही म्हणतो, तू बस थोडा वेळ. चला सकाळ सकाळी आता मॉर्निंग वॉकिंग, पटकन जाऊ. माकडोला फिरवा. किती काट्यात जाते बैला, किती काट्यात जाते इकडे की बाहेर. काट्यात काय तिथं आता काय बघणार नाही काय नाही. बाहेर आले की सूर्य आलेला आहे आणि आज काल परवापासून जरा आभाळच आहे, पण गरम खतरनाक होते, काय विचारू नका. चला पटापटा काळूला फिरूया, जाऊ वापस घरी. दूध आता आणलेलं आहे आणि आमचे साहेब बसलेले आहेत तुळस कट्ट्यावर निवांत पाय पसरून. कसं वाटते तुम्हाला हे? नाही तुला वाटते कसं मला सांग. निवांत पाय पसरून बसलेलं आहे, त्यामुळं काय हां उन्हात बसू नकोस, परत लय गरम होते, आत्ताच घाम यायला लागला. घाम तर आत्ताच येतोय खतरनाक, नंतर ना दुपारच्या टायमाला काय होईल काय सांगता येत नाही. आणि इथं मॅडमचं काय चाललं बघू, इथं जरा बरं वाटते आत आलं की. हां मॅडमचं चालले साफसफाई, स्वयंपाक झालेला दिसतोय. चला जाऊ आता शॉपला.
गरम व्हायला लागले. उष्णता आपल्याला संध्या होती.
चिंगम घेतलेला आहे बापाने.
मस्त पैसे ढीग पडल्यात आपले, त्यामुळे काय आपल्याला भीती नाही.
अरे बापरे,
आपल्याला भीती नाही आपल्याला.
पैसे द्या 1 रुपये. कसलं
कोणा 5 पैसे मिंद्या नाही, आपलंच पैसे आहेत त्यांच्या अंगावर.
कुणाच्या?
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
कट करतो, <laughs> कट करतो मला काय. आता घ्या बघू, आता बोलला का नाही व्हिडिओमध्ये, आता फसायला येतात. हां तर काय तुम्ही गरमी बघू शकता, इथं कुत्रा जे आहे, जे डॉगी आहे, तो निवांत पाण्यात बसलेला आहे. आता जवळजवळ तास झाला इथंच आहे तो, झोपतच पेंगा लागलेला आहे पाण्यात. त्यामुळे तुम्ही गरमीचा अंदाज घेऊ शकता कितपत गरमी वाढलेली आहे, खतरनाक गरमी वाढलेली आहे. काय करायचं आता, लवकर लवकर घरी जायचं. काय दंगा लावलायस परत आल्यावर?
पावडर डबा रे.
पावडर डबा. हां
असाच आहे, ते नेऊन कचऱ्यात टाकला संपला म्हणून.
मॅडम ना बघा.
हां बघितलं नाही.
दुसरं काय?
कर काढू इथे येऊन बसायला काळा टकणी
पटकन हात धुवायचा दोन याचा.
टकणी आहे, काळा येऊ काळा टकणी आहे.
गिरपणा कमी करा.
नाही नाही, सजा द्यायला पाहिजे होती बाबा. पप्पांनी सांगितलं ना, तेवढं सजा द्यायला पाहिजे होतं. पावडर लावता पण सगळे ह्या शोकेश्वर पावडरच असते पांढरं.
आज चुकून नशीब नाही आहे तुझं.
हा, आज नाही, मगाशी पुसलंय सगळं ना.
काय अवघड आहे.
हा, म्हणताना मी म्हणलं
Happy birthday to you ji, tata tata bye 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 करू जी.
मी इकडं बाहेर ठेवतो बघूया.
हे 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 करतो तू किती गलम होत, किती गलम होत.
हा.
हा हो अगं बाय गं, की मी येऊ जवळ, मी येऊ जवळ, तुला लय गरम होतं, किती गरम होतं. अगं बापरे, चाटतो तू मला. गच्च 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 गच्च. शेकेन शेकेन, thank you. अंग काळ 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 काळ. चल मी फ्रेश होतो आणि मग तुला भेटतो काळ्या. नको तुझ्यासारखाच गजाडा राहू मी. बर काळू इकडे बघ, मग सेल्फी कर. बास, मला आता फ्रेश होऊ दे.
तुम्ही काय केलं पोळीच?
डील कालवला ना.
दीड कालवला.
हां, वास येत नाही अंगा हाताचा का नाही? काय माहीत.
जे खातच नाही त्याला अगदी स्वच्छ नाही.
बरं, ठीक आहे.
पाणी सोडायचं नुसतं.
तुम्हाला प्यायलाही पाणी कमी पडायला लागले काय?
मग पाईप मोकळीच होते आज.
नाही हो दे की नंतर खाली सोडायचं मोटर.
कोणी सोडायचं? कोणी सोडायचं? मी.
तेच झाले आता माणसं झाले कसं, इकडं जाणे तिकडं, तिकडं जाणे इकडं, असं आहे. असं भानगड आहे.
चांगला आहे माणूस.
त्याच्यामुळं कसं प्रत्येकाला खुश झालंय. तिकडे गेलं तर इकडं अडचण आहे, इकडे गेलं तर तिकडं अडचण येते.
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
नाही आपल्याला नाही
असं आहे. अडचण नाही. उद्या गोळ घेऊन या बाबा, जाऊन गोळ डाळ नाही.
काय घेऊन या, ते एकदाच यायचं असते.
एकदाच घ्या की मग.
हां
हां घ्या, एकदाच घ्या आता तुमचं बघूया. हां बघूया.
गुळ संपला का? गुळ संपला का?
हां, 4 किलो राहिले बा, डाळ 1-1 किलो आहे.
नुसताच दंगा वादळ.
हे बी कसा आंबा पडला पडला
चला
पडायला लागेल उन्हानं.
उन्हानं दररोज पाण्याने उन्हानं पडते तुझी आंबा.
आता मला माहित आहे, मी आहे त्या आंब्यातली, मी दुसरा आंबा आहे का?
शास्त्रज्ञ
हा?
त्याच पडला होता एक.
समजून घेण्याची मनस्थिती नाही आहे, मनस्थिती.
हां, असंच आहे बघ. त्याची चटणी करायला खोबरं आणलंय हा ना.
खायचं नुसतं, बाकी काय सुद्धा नाही.
नुसतं खायचं आहे का, नुसतं खादोडायचं आहे म्हणा.
कांदा आण बाबा 2-3 ओलं घरात सडून चाललं, सडून चाललं, पण कांदा नाही तिथे मिळायचं.
ए, कमी कर, कमी कर गॅस.
यांचं काम कमी आणि बोलणं जास्त.
मम्मीचं ना काम कमी आणि बोलणं जास्त.
हा, लय मोठं अगदी. हा, लय हे केल्यासारखं असं वाटते पडतं इथं, पण त्यांना माहीत नाही असं काय आहे भानगड.
बघितलं, पप्पांचं म्हणणं आहे की मम्मीचं काम कमी आणि जे बोलणं आहे ते जास्त आहे.
माणसाचं बोलणं कमी पाहिजे, काम जास्त पाहिजे.
हे बघा,
आणि केलं काम जास्त तर त्याने बोलून न जाऊ नये.
दिस is point, समजू शकता.
असं आहे. चला घ्या पाणी. आहे काय हे बसून बसून आणि ते ही काढली पाहिजे, काडी काढली पाहिजे, काठी काढली पाहिजे
हो, अजून रात्र आहे.
असं.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.